नमस्कार, मी ॲडव्होकेट पल्लवी विघ्ने, भाजपा कायदा आघाडी महिला शहराध्यक्ष. सर्व पिंपरी चिंचवडकरांना दैनिक प्रभात व डिजिटल प्रभातच्या माध्यमातून गणेश उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. महिला आघाडीच्या माध्यमातून आपण 5 महिलांना नारी शक्ती पुरस्कार प्रदान केलेले आहेत, ज्या महिला समाजासाठी खूप काम चांगल्या पद्धतीने करतात आणि खूप कष्ट करून त्यांनी नाव कमवलेले आहे वकिली व्यवसायामध्ये, त्यांना आपण नारी शक्ती पुरस्कार प्रदान केलेले आहेत. त्याच्यानंतर आत्ता जी लाडकी बहीण योजना आलेली आहे त्याच्यासाठीही आम्ही कायदा आघाडीच्या वतीने खूप काम केलेलं आहे आणि आम्ही काम करत आहोत. आत्ता मोफत कायदा सेवा सल्ला केंद्र भाजपा कायदा आघाडीच्या निमित्ताने आम्ही सुरू करत आहोत, लवकरच सुरू होणार आहे. त्यानिमित्ताने महिलांसाठी ज्या शासनाच्या योजना आहेत त्या महिलांपर्यंत पोहोचवण्यासाठी नक्कीच प्रयत्न करणार आहोत.